नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
समाज कल्याण न्यास महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शाखा शेलार शिवजयंती निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर, मेडिकल कॅम्प, I camp, मोफत चष्मा वाटप, शालेय विद्यार्थ्यांना वस्तू वाटप अशा भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन, संयोजन, नियोजन समाज कल्याण न्यास अध्यक्ष सोन्याजी पाटील व ठाणे जिल्हा ज्ञानेश्वर भोईर संस्थापक अध्यक्ष पाटील व सर्व सहकारी यांच्या वतीने करण्यात आले होते.
आज इथे समाज कल्याण न्यासच्या वतीने जे आरोग्य शिबिर म्हणजे चष्म्यांचं वाटप असेल, नेत्र तपासणी असेल, अजून काय काय तुमच्या ॲक्टिव्हिटीज आज झालेल्या आहेत इथे, त्याबद्दल आपण काय माहिती देता? किती लोकांनी फायदा घेतलेला आहे आजच्या दिवसामध्ये आणि किती तुम्ही म्हणजे तुमचं शिबिर किती सक्सेस झालेलं आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन. समाज कल्याण न्यासच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या निमित्ताने समाज कल्याण न्यास दरवर्षी रक्तदान शिबिर, त्यानंतर मेडिकल कॅम्प आणि गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचा आपण वाटप करत असतो. आणि नेहमीप्रमाणे गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही हे कार्य करत आहोत आणि यामध्ये समाज कल्याण न्यासचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय श्री ज्ञानेश्वर भोईर यांचा सिंहाचा वाटा असतो. याही वर्षी आपण या समाजाच्या सेवेसाठी हे कॅम्प इथे आयोजित केलेला आहे आणि या रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ आतापर्यंत आपली जी भिवंडी ब्लड बँक यांच्या सहकार्याने आपण जवळजवळ पंचवीस जे बॉटल्स आहेत ते जमा केलेले आहेत आणि पुढे काम चालूच आहे. त्यानंतर जे एस एस हॉस्पिटल काल्हेर आहे यांच्या माध्यमातून आपण मेडिकल कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये त्यांच्या डोळ्यांची तपासणी असेल, चेस्ट तपासणी आहे, अँजिओप्लास्टी संबंधित तपासणी असेल, ई सी जी आहे आणि अनेक बऱ्याच आजारांचा या ठिकाणी आपण तपासणी करून मोफत त्यांना या ठिकाणी आपण सेवा देत आहोत. आतापर्यंत सकाळपासून नऊ वाजेपासून कॅम्प चालू केलेला आहे, आता दोन वाजत आले तरी सुद्धा ही कॅम्प चालूच आहे. समाघरा या शेलार गावातील आसपासच्या गावातील लोक या सेवेचा लाभ घेत आहेत. तसेच या ठिकाणी आपण शालेय साहित्याचं वाटप देखील या शेलार शाळेमधील ज्या विद्यार्थी आहेत गरीब आणि गरजू या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलेलं आहे. तर बऱ्याच शाळेतील जे काही गरज गरीब विद्यार्थी आहेत त्यांची निवड करून त्या शारदा हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. आणि या कार्यक्रमासाठी जे प्रमुख सन्माननीय अतिथी शांतारामजी मोरे साहेब, भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय आमदार या ठिकाणी उपस्थित होते. तसेच शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित होते. तसेच शिवसेना नेते पंडित पाटील साहेब, तसेच शेलार ग्रामपंचायत विभागामधील माजी सरपंच सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर हा समाज कल्याण न्यासचा उपक्रम जो आहे, धर्मसेवक डॉक्टर सोनिया पाटील साहेब यांच्या या प्रेरणेने आम्ही हा काय नेहमी आयोजित करत असतो. आणि या सिंहाचा वाटा म्हणजे ज्या गरीब गरजू विद्यार्थ्यांना गेल्या दहा वर्षापासून समाज कल्याण न्यासचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय ज्ञानेश्वर भोईर या मुलांना दत्तक त्यांनी घेतलेला आहे आणि इयत्ता पाचवी पासून ते दहावी पर्यंत त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था, शालेय साहित्य, शालेय फीस देखील ते त्या ठिकाणी वाटप करत असतात आणि यावर्षी देखील त्यांनी त्या पद्धतीने काम केलेलं आहे. असं समाजाच्या सेवेसाठी हे कार्य थोडासा खारीचा वाटा समाज कल्याण न्यास करत असते. आपल्याला कल्पनाच आहे की समाज कल्याण न्यास ही देशाच्या कान्याकोपऱ्या, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यापर्यंत पसरलेली आहे आणि एक समाजाची सेवा करणं आपलं व्रत आहे. छत्रपती जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी आपली प्रेरणा दिली आणि आपल्या स्वप्न साकार करण्यासाठी अनेक मावळ्यांना एकत्र केलं, तसंच आम्ही समाज कल्याणाच्या माध्यमातून गरीब गरजू लोकांना थोडा का होईना आमच्या पद्धतीने या ठिकाणी सेवेचा या ठिकाणी थोडासा हातभार लावत असतो आणि समाज सेवेसाठी आम्हाला कशा पद्धतीने आणखी सेवा देता येईल हा आमचा या ठिकाणी प्रयत्न असतो.